नमस्कार मंडळी, मी संपादक InpublicNews digital media house. सांगोल्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि याचं कव्हरेज करत असताना विविध प्रकारच्या बातम्या विविध प्रभागात फिरत असताना अनेक घटना घडामोडी आमच्या समोर आल्या. एक पत्रकार म्हणून जेव्हा आम्ही शहरामध्ये हा सगळा कव्हरेज करत होतो, मी आणि माझी संपूर्ण टीम प्रत्येक गोष्टीचं छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन या सगळ्या गोष्टी करत होतो. परंतु एक अत्यंत दुर्दैवाची आणि एक खेदाची बाब आम्हाला काल जाणवली. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि हे मतदान होत असताना लोकशाहीचा हा उत्सव आहे आणि हा उत्सव शहर संपूर्ण करणारा, परंतु या लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे पत्रकार, त्याला काल धक्का लागला गेला. सर्वप्रथम मी रोहित हेगडे, InPublic न्यूजचा संपादक म्हणून पत्रकारांना जो धक्का लागला, चौथ्या स्तंभाला जो धक्का लागला, त्याचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आजपर्यंतच्या माझ्या पत्रकार क्षेत्रातला करिअरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी या क्षेत्रात काम करतो. मी अनेक मोठ्या मीडियाला काम करत असताना अनेक 90-100 वर्षाच्या मीडियाला झाली, अशा मीडियामध्ये मी उच्च पदावर काम केलं. काम करत असताना अशा घटना कधी घडल्या नाही, परंतु काल सांगोल्यामध्ये घटना घडली. सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी काल त्यांच्या उत्तर सभेत पत्रकारांवर बोलताना त्या पतीवर जाऊन त्यांनी पत्रकारांशी बोलले. सांगोल्यामध्ये निवडणूक चालू आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, अनेक नेते मंडळी एकमेकावर वेगवेगळ्या पद्धतीने टीका टिप्पणी करतायत, परंतु ही टीका टिप्पणी ही फक्त काही दिवस मर्यादित असते. निवडणूक संपली की सगळे एकत्र येतात, सगळे एकत्र बसतात, उठतात, कामाचं नियोजन करतात. परंतु पत्रकारावर झालेला हा अन्याय, चौथ्या स्तंभाला हा आज डाग लागला, अत्यंत दुर्दैवाची बाब. उद्या तुम्ही जेव्हा फिरत असता सांगोला शहरात नाही किंवा बाहेर कुठे जाल तुम्ही शहराच्या बाहेर, मी अनेक ठिकाणी फिरत असतो, माझे पुणे असू द्या, मुंबई असू द्या, मंत्रालय असू द्या, अनेक माझे जाणे येणं हेलपाटे होत असतात माझा, तिथं आम्ही डाग लावून घेत नाही कुठल्याही गोष्टीचं. उद्या मतदान होणार आहे, मतदान होत असताना सुद्धा पत्रकारांवर बोलणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब. काय चुकलं त्या पत्रकारांचं ज्यांनी रात्रंदिवस पळत होते? काय चुकलं त्या पत्रकारांचं ज्या पत्रकारांनी स्वतःच्या गाडीमध्ये स्वतःच्या पदरच्या पैशाने अन्न पाणी खाऊन हे सगळं निवडणूक कव्हरेज केलं? निवडणूक कव्हरेज करणं म्हणजे एक गोष्ट असते का? अनेक सभा असतात, अनेक ठिकाणी प्रचार असतात, अनेक रॅली असतात, अनेक ठिकाणी इंटरनल गोष्टी निघत असतात, बाहेर पत्रकार जातात, प्रत्येक गोष्ट असते. जो खरा हाडामासाचा पत्रकार आहे ना सांगोलमधला किंवा बाहेरचा, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी, सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी आहेत. आज माझे राजकीय क्षेत्रात अनेकांशी वैयक्तिक खूप चांगले संबंध आहेत, संपर्क आहेत. आज सांगोल्यामधील विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख असू, माजी आमदार दीपाबाबा साळुंके पाटील असू, माजी आमदार शहाजीबापू पाटील असू, अनेक दिग्गज मंडळी, अनेक दिग्गज नेते सांगोल्यातले खूप चांगल्या पद्धतीने मला ओळखतात, पर्सनली मला ओळखतात, त्यांच्याशी पर्सनली उठणं बसणं माझं असतं. परंतु पत्रकारांवर अशी खालच्या प्रकारे टीका होत असताना हे अत्यंत चुकीचे. माझे हात जोडून सगळ्या नेते मंडळींना, सगळ्या लोकांना एक विनंती असेल, पत्रकारांवर बोलताना आपण आपली पायरी अजिबात सोडू नका. आम्ही तुम्हाला जितका मान सन्मान देतो, रिस्पेक्ट देतो, तेवढाच तुमच्या मनात सुद्धा आमच्याबद्दल असणं खूप गरजेचं आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो, तो चौथा स्तंभ आहेच. आणि हा चौथा स्तंभ जो आवाज उठवतो, खूप भयानक आवाज उठतो. आज माझ्या अनेक बातम्या, अनेक व्हिडिओज हे प्रसारित होत असतात, लोक बघत असतात, अनेक नेते मंडळी सुद्धा बघतात, सर्वच, अनेक म्हणण्यापेक्षा सर्वच बघतात राजकीय मंडळी. प्रत्येकांना माहित आहे पत्रकारांची ताकद काय. शहाजी बापूंनी जी खालच्या पातळीला जाऊन टीका केली, बापू असं व्हायला नाही पाहिजे होतं, बापू आम्ही तुमच्या खूप जवळचे आहोत, आम्ही विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या जवळचे आहोत, आम्ही दीपकआबा साळुंके पाटील यांच्याही जवळचे आहोत आणि अनेक नेते मंडळींच्या आम्ही जवळचे आहोत. असं असताना देखील पत्रकारांवर होणारी ही टीका आणि पत्रकारांशी पाचशे म्हणणाऱ्यांना हे खूप गंभीर बाब आहे. शहरामध्ये फिरत असताना पाहत होतो, बघत होतो की बाहेरचे पत्रकार सांगोला शहरातले नाहीयेत, अशी लोक सांगोला शहरामध्ये येऊन कव्हर करतात. माझ्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्याशी बातचीत सुद्धा केली. मला सांगायला अत्यंत अभिमान वाटेल, ABP माझा, TV9 Marathi, Zee media, अनेक मोठ्या मोठ्या मीडिया, पुढारी असेल, सकाळ असेल, लोकमत असेल, तरुण भारत असेल, अनेक मोठे पेपर आहेत, जसं डिजिटल मीडिया आहे, टीव्ही चॅनल आहे, असे अनेक मोठे मीडिया आहेत. पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अनेक ठिकाणी माझे खूप सहकारी काम करतात. माझ्या काही मित्र आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, माझे काही सिनियर लोक काम करतात, माझे काही गुरु सुद्धा काम करतात असेल. माझ्यासोबत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. पुणे श्रमिक पत्रकार संघ असेल, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ असेल, सांगोला पत्रकार संघ असेल, डिजिटल मीडिया महाराष्ट्र राज्याची संघटना असेल, अनेक संघटनेत मी सुद्धा काम करतो, अनेक संघटनेसोबत मी कनेक्ट आहे. कोल्हापूरची संघटना असेल पत्रकारांची. परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन होणारी टीका ही कदापि कुणी सहन करून घेत नाही. माझ्यावर कुठल्याही प्रकारची टिप्पणी टीका नाहीये. वैयक्तिक मी ज्या बाईट घेत असतो, मी ज्या बातम्या कव्हर करत असतो, याबद्दल कोणाची आज तागायत कुठेही टीका टिप्पणी नाहीये. परंतु पत्रकार यांच्यावर जी टीका टिप्पणी होती अत्यंत खेदाची, अत्यंत दुर्दैव आहे. हे दुर्दैव आहे. आम्ही आमच्या करिअरमध्ये आम्ही आमचे राजे आहोत, आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही राजे आहोत.
आणि हा जर धक्का लागत असेल तर हा पत्रकार म्हणून आम्ही सहन करणार नाही. कालची झालेली घटना ही वैयक्तिक माझ्यावर नाहीये, माझ्यावर कुणीही काही टीका टिप्पणी केलेली नाही, परंतु पत्रकारांवर टीका टिप्पणी करत असताना माझ्या बांधवांवर ती टीका टिप्पणी होत असते आणि माझे बांधव हे जितक्या ताकदीनं, जितक्या कष्टानं ह्या शहरासाठी काम करत असतात, ह्या शहराला वर घेऊन जात असतात, प्रत्येकाला ह्या शहरातल्या लोकांनी वरती नेलं, जेवढ्या ताकदीनं जेवढा फास्ट ते वर घेऊन जातात, असा एक समाजातला घटक पत्रकार म्हणून मी विश्वास देऊ शकतो. तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच फास्टपणे आम्ही जमिनीवर सुद्धा आदळू शकतो. आणि लोक म्हणतात की पत्रकार आहे, कमी बोललं पाहिजे यांच्यासोबत, मैत्री संबंध ठेवले नाही पाहिजे, कधी कोणाचा गौप्यस्फोट करतील, कधी कोणाच्या बातम्या बाहेर काढतील, काही सांगू शकत नाही. शहरात आम्ही फिरत असताना अनेक ठिकाणी आमची लोक आहेत, पर्सनली आमची टीम फिरत असते, अनेकांच्या गोष्टी घडामोडी आमच्या हातात असतात. झाकली मूठ 1.25 लाखाची आम्ही ठेवत असतो. परंतु निवडणुकीमध्ये राजकीय पक्षामध्ये युत्या होणं, युत्या तुटणं, पक्ष वैयक्तिक लढणं, ह्या अशा घडामोडी होत असतात, ह्या सतत सुरू असतात, यामध्ये कुठेही बंधन नसतं. हे असं नवीन काही ते सांगोलमध्ये घडले आणि नवीन काही होतं असं अजिबात नाही. सांगोलमध्ये नवीन घडत असताना फक्त एवढंच झालं, एक पक्ष दुसऱ्या पक्षात गेला, जे पाहिजे होतं जे नको होतं, काही लोकांना पटलं काही लोकांना पटलं नाही, वैयक्तिक विचार. पण आज झेंडा घेऊन जात असताना सगळेजण एकाच झेंडा घेऊन जातात. निवडणुका उद्या संपतील, उद्या निवडणुकाचा शेवटचा दिवस आहे, परवा दिवशी निकाल लागेल, निकालानंतर त्याच्या पुढच्या दिवशी सगळं वातावरण तिकडे तिकडे शांत होईल. प्रचारात सुद्धा एक मुदत आहे, मर्यादा आहे, वेळ आहे प्रचार सुद्धा. परंतु पत्रकारांचं काम हे थांबणार नाही, ना आज थांबेल ना उद्या थांबेल ना परवा थांबेल. मला सांगायला आवडेल सगळ्यांना, डिजिटल मीडियाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला, टीव्ही चॅनल आपण ज्यांना म्हणतो, 365 दिवसामधली एकही दिवस सुट्टी नाही, एकही दिवस. प्रिंट मीडियाला मात्र 3 सुट्ट्या मिळतात, काही ऑफिशियल सुट्ट्या असतात, 3 सुट्ट्या, 3 सुट्ट्या 365 दिवसामध्ये मीडिया, प्रिंट मीडिया 3 दिवस बंद राहतो. ते दुसऱ्या दिवशी पेपर काढला जातो, त्याचा सगळं कव्हरेज त्या नेक्स्ट डेला त्याचं सगळं कव्हरेज असतं, त्याच्यात पाठीमागे राहत नाही, कुठलीही बातमी पेंडिंग राहत नसते त्याच्यात. परंतु डिजिटल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला 365 दिवस हे काम, जी वैयक्तिक सुट्टी असेल, खाजगी सुट्टी असेल, काम करत असताना ती घेतली जाते, परंतु मीडिया म्हणून, डिजिटल मीडिया म्हणून कधी सुट्टी घेतली जाते. आज सगळं एक युग, हे युग सगळं एआयच आहे.
हा डिजिटल युग आहे. तंत्रज्ञान इतकं फास्ट झालं की हातात आपल्या छोटंसं खेळणं देऊन गेलं. ह्या खेळण्यामध्येच सगळ्या गोष्टी लपल्यात. एक खेळणं, एक बटन दाबलं फोन लागतो, एक बटन दाबलं मेसेज जातो, एक बटन दाबलं, एक स्क्रोल केलं आपण, सगळ्या गोष्टी होतात. आज पत्रकारांवर होणारी ही टीका टिप्पणी, हा हल्ला बोल कदापिही कोणीही सहन करणार अत्यंत चुकीचं. जर कोणाकडूनही अशा घटना घडत असतील, पहिल्यांदा त्यांनी माफी मागायची त्या पत्रकारांची, सगळ्या संघटनेची माफी. खरंच काम करत असतात, अशा लोकांना टीका टिप्पणी होत असताना हे अत्यंत दुर्दैव आणि तुम्ही त्याची माफी मागणं गरजेचं आहे. आम्ही सगळ्यांचे आहोत, सगळे आमचे आहेत, परंतु आमच्यावर जेव्हा अशी टीका होत असते तेव्हा आम्ही कुणाचीच नाहीये. पत्रकारांकडे अनेक गोष्टी ह्या दडलेल्या असतात आणि त्या दडलेल्याच खूप चांगल्या असतात. कुठलाही पत्रकार जाणीवपूर्वक अशी कुठलीही गोष्ट कधीच करत नसतो. जो हाडामासाचा पत्रकार तो पुराव्यानिशीच बोलत असतो, तो पुराव्यानिशीच सगळ्या गोष्टी करत असतो. कुठलाही पुरावा न घेता त्याच्या हाती तो कधीच काही करणार नाही, तो करतही नसतो. आणि ज्या दिवशी ज्या बातमीला, ज्या व्हिडिओजला पुरावे असतात त्या दिवशी तो पत्रकार तिथं खणखणीत त्याचं नाणं वाजवत असतो. सांगोला शहरामध्ये InpublicNewsचा एक वर्षाचा कालखंड आता जवळजवळ संपत आलाय, पण या एक वर्षाच्या काळात InpublicNewsने कधी पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना कधी मी असू द्या किंवा माझी संपूर्ण टीम असू द्या, कधी विकलो गेलो नाही, कधी विकलो जाणार नाही. आम्ही आमचं काम करू, कामाचा नक्कीच मोबदला घेऊ, कामाचे नक्कीच पैसे घेऊ, पण विकलो कधीच जाणार नाही आम्ही. सांगोला शहरातले कोणतेही नेते असू द्या, वरिष्ठ असू द्या किंवा त्या त्या पक्षातील त्या त्या गटातले नेते असू द्या, त्यांनी टीका टिप्पणी करत असताना पत्रकारांवरती काळजी घेणं गरजेचं. मुळात केलीच नाही पाहिजे, करत असेल तर त्यांनी काळजी घ्या, काळजी घेऊन त्यांनी लगेच माफी मागितली पाहिजे. माफी मागणंच अपेक्षित आहे, दुसरं अपेक्षित काय नाही. मोठ्या शहरामध्ये, मेट्रो सिटीमध्ये एखाद्या पत्रकारावर चुकून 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 एखादा चुकीचा शब्द बोलला गेला, सगळे लोक एकत्र होतात, सगळे पत्रकार एकत्र होतात, सगळा श्रमिक पत्रकार संघ एकत्र होतो आणि त्याच्या विरोधात आवाज उठवतात. अशा अनेक घटना घडल्यात. पुण्याला मी असताना अनेक घटना घडल्या, मी कोल्हापूरला असताना अनेक अशा घटना घडल्या, सोलापूरात असताना अनेक घटना घडल्या, मुंबई मंत्रालयात जात असतो, मुंबई मंत्रालयात सुद्धा अशा अनेक घटना दिसत असतात. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पत्रकारांसाठी अनेक नवीन नवीन कायदे आणले. कायद्याची तरतूद करत असताना त्यांनी नवीन कायदा सुद्धा आणला. अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे सांगोला शहरात पहिल्यांदाच निवडणुकीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीला बाहेरून मीडिया बोलवली जाते, बाहेरून काही पत्रकार बोलवले जातात, आमचेच काही बांधव आहेत ते बाहेरून बोलवले जातात, लाखोंचं पॅकेज दिलं जातं. ही प्रथा का सांगोलमध्ये? शहरातला पत्रकार काम करत नाही का? शहरातला पत्रकारांकडे डिग्री नाही का? शहरातला पत्रकारांकडे ऑफिस नाही का? शहरातल्या पत्रकारांकडे लागणाऱ्या गोष्टी नाहीत का? कुठं कमी पडतो आमचा शहरातला पत्रकार? का कमी पडला? बाहेरच्या लोकांना पॅकेज दिलं जातं, लाखोंचं पॅकेज दिलं जातं, ऍडव्हान्स दिला जातो. निवडणुकीच्या 2 दिवसापूर्वी त्यांचं सगळं पूर्ण पेमेंट भागवलं जातं, पेमेंट त्यांचं केलं जातं. विदर्भातले पत्रकार भेटले माझ्या प्रतिनिधींना, विदर्भातले पत्रकार. सांगोला कुठे, विदर्भ कुठे? निवडणूक नगरपालिकेची आहे, आमदार खासदारकीची निवडणूक नाहीये. विदर्भाचे पत्रकार सांगोलमध्ये आहे. प्रश्न केले माझ्या प्रतिनिधींनी त्यांना, कुठल्या आहात, आयडी कार्ड तुमची दाखवा, कुठून आलात, कुणी सांगितलं, काय सांगितलं. पळ काढायला सुरुवात केली त्यांनी. खरंच ते पत्रकार होते का? आम्हाला शंका आली. काही पुरावे आमच्याकडे आम्ही गोळा करून ठेवले त्याचे. आमचेच बांधव आहेत, पत्रकारच आहेत, म्हणून आम्ही थांबलो, बोललो नाही त्यांच्याबद्दल, वाच्यता केली नाही. परंतु ज्येष्ठांकडून अशी घसरण होतीये बोलण्यात. सर्व नेते मंडळींना विनंती, सर्व नेते मंडळी, त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती आणि सर्व समाजातील प्रत्येक घटकाला विनंती, पत्रकारांबद्दल बोलत असताना पण हा अन्याय कदापिही सहन केला जाणार नाही. जो एक खणखणीत पत्रकार आहे तो कधीच थांबणार नाही अशा गोष्टींना, तो कधीच थांबणार नाही अशा गोष्टींना. क्षेत्रात सगळ्यांना वाटत असतं, लोकांना समजतंय खूप सोपं क्षेत्र आहे, खूप साध्या गोष्टी आहेत, होत असतं. अनेक पत्रकार झाले, बोलताना म्हणाले सांगोलमध्ये खूप पत्रकार निर्माण झाले, माईक घेतात, बूम घेतात, येतात, आम्हाला विचारतात काहीतरी. ते काहीतरी विचारत नसतात, तुमचा पूर्ण व्हिडिओ, तुमची पूर्ण बातमी ही ते प्रसारित करत असतात, ते जनतेपर्यंत पाठवत असतात. बाहेरचे पत्रकार 10 सेकंद, 20 सेकंद, 25 सेकंद, सेकंदावरती खेळ आहे. शहरातले पत्रकार हे तासन तास, अर्धा तास, पाऊण तास, 20 मिनिट, 25 मिनिट, 15 मिनिट, जो पूर्ण बातमी आहे, पूर्ण फ्लो आहे तो पूर्ण करत असतात. लिहिणारे सुद्धा पत्रकार समाजामध्ये प्रिंट मीडियाला काम करताना ते पूर्ण शब्द शब्द, वाक्य ना वाक्य तुमचं ते घेत असतात, ते लिहित असतात. तुम्हाला 2 मिनिटाच्या, 2 सेकंदाच्या तुम्हाला प्रसिद्धीसाठी सांगोलतले पत्रकार नको की 2 मिनिटाची प्रसिद्धी ही पुढचे 5 वर्ष पुरणार नाहीये. पत्रकारांना खरंच नॉलेज आहे, खरंच त्यांना वाटतं की मी या क्षेत्रात खरंच काम करू शकतो, हा धंदा नाहीये माझ्यासाठी, असे लोक कधीच कुठे जाणार नाहीत.
कामाचे पैसे मागतात, कामाचे पैसे दिले पाहिजे. प्रत्येक जण स्वतःच्या पोटासाठी काम करत असताना कामाच्या मोबदला घेत असतो. समाजातला असा एक घटक मला दाखवून द्यावा जनतेनं आज, मला आज एक घटक दाखवून द्यावा नेते मंडळींनी की जो कामाचा मोबदला घेत नाही आणि ज्याला काम केल्यानंतर त्याला पैसे का नाही दिले पाहिजे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी अनेक वर्ष राजकारण केलं आणि राजकारण करत असताना त्यांनी समाजकारण स्वतः चांगल्याच पद्धतीने केलं. बापूंचे माझे खूप जवळचे संबंध, खूप सलोख्याचे संबंध बापूंचे माझे. अनेक नेत्यांशी आहेत, बापूं सुद्धा आहेत माझे. अनेक मंत्र्यांचे माझे संबंध आहेत. मंत्री महोदय अनेक मला भेटतात, अनेक बोलतो आम्ही, खाजगीत काही चर्चा करतो. मंत्रालयात खूप वेळ जाणं येणं असतं, तिथेही लोक अनेक भेटतात. IAS अधिकारी, IPS अधिकारी, क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अधिकारी, अनेक लोकांशी बोलत असतो, चर्चा करत असतो आम्ही खाजगीत. परंतु अशी टीका टिप्पणी होत नाही आणि अशी होत असेल आणि जे कोणी करत असतील त्यांनी माफी मागितली. एका पत्रकाराची नव्हे, ही सगळ्या पत्रकारांची माफी मागितली. बाहेरचे लोक ज्या दिवशी सांगोलमध्ये बंद होतील त्या दिवशी सांगोलचे लोक जास्त ताकदीने सक्रिय होतील. आपली माणसं म्हणून, आपले म्हणून आपण त्यांना मोठं करणं, त्यांना सोबत घेऊन जाणं, त्यांच्या पाठीशी राहणं, त्यांच्या हातात हात घेऊन जाणं हे खूप गरजेचं असतं. परंतु असं या निवडणुकीत दिसलेलं नाहीये चित्र. येणाऱ्या काळात हे चित्र बदलू सुद्धा शकतं, बदलायला पाहिजे. जर बदलत नसेल तर आमची भूमिका ही परखड असेल. आम्ही परखडपणे काम केलं, इथून पुढच्या काळात सुद्धा परखडपणे काम करू, निर्भीड काम करू. जर आमच्या कामावर कोणी दगा आणण्याचा, दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला त्याच वेळी चोख उत्तर सुद्धा देण्याची धमक आमच्यात, म्हणजे धमक आम्ही दाखवून देऊ. त्यामुळे सगळ्यांना माझी कळकळीची एकच विनंती असेल की पत्रकारांबद्दल बोलत असताना, चर्चा करत असताना, आरोप करत असताना सांभाळून केले पाहिजे. अनेक वरिष्ठांची, अनेक नेत्यांची सुद्धा मी मुलाखत घेत असतो, ते सांगत असतात खाजगीमध्ये आम्हाला, ऑफ कॅमेरा सांगत असतात की आम्ही सगळे नंतर एक असतो, आम्ही सगळ्यांनी मिळून काम करावं लागतं, गरजेचं असतं ते काम करणं. आम्ही विरोध करू शकत नाही, आमचा काही बांधाला बांध लागलेला नसतो, कोणाची गच्ची धरून आम्ही एकमेकाला भांडत सुद्धा नसतो. परंतु पत्रकारांना बोलत असताना एकाने बोललं की सगळे बोलत असतात. एक जण टीका करतो तर सगळे टीका करत असतात. आज शहरात वाईट अवस्था झाली, एक जण बोलतो आणि सगळे टीका करतात त्याच्यावर. अशी या वाईट अवस्था या पत्रकारांची, ह्या शहरातल्या तरी पत्रकारांची कमीत कमी होऊ नये अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती. एकदा सांगतो, झाकली मूठ 1.25 लाखाची. कारण हे पत्ते जर उघडायला चालू झाले तर हे पत्ते खूप वेगळ्या पद्धतीने उघडतील, वेगळ्या पद्धतीने जात असतात. जनतेला माहिती आहे, सांगोलकरांना माहिती आहे InpublicNews किती ताकदीनं काम करत असतं. InpublicNewsच्या बातम्या जनता पाहत असते, पाहते. त्याच्यावर आम्हाला खूप कमेंट पण करतात लोक, भेटल्यानंतर बोलतात सुद्धा, आमच्या बातमीची ताकद काय आहे, आमच्या बातमीचं वजन काय आहे, हे सगळ्यांना माहिती. परंतु पत्रकारांवर झालेल्या ह्या अत्याचाराबद्दल मी परत एकदा तीव्र निषेध व्यक्त करतो.